आज ना विचार केला की आज यूट्यूबला व्हिडिओ नको टाकायला, यूट्यूब फॅमिलीपर्यंत आज व्हिडिओ नको द्यायला, कारण की सकाळच्या त्या चारही बॅचमध्ये एवढं हेवी वर्कआउट केलं ना, मी स्वतः केलं आणि माझं खूप बॉडी पेन होतोय आज, हालत खराब आहे. पण परत आता रेस्ट केला थोडा वेळ आणि लगेच डोळे उघडले, म्हटलं नाही, आपल्या फॅमिलीला तर एक व्हिडिओ तर आपला पडलाच पाहिजे, तेव्हाच ते बघून करू शकतात. तर सोप्या पद्धतीने काय करू शकते मग, असं काय वाटतंय आपल्याला आज आता बॉडी पेन झालाय, मला खूप त्रास होतोय चालून आणि जास्त, की आज थकवा लागलाय, 2-3 दिवस आजारी पडली होती, आज काय करायचं मनच नाहीये, मग आपण काय करू शकतो? तर मी स्वतः पण या गोष्टी करते आणि तुम्ही पण करू शकता. मी म्हणजेच माझ्या स्टुडंटलाही आज खूप हेवी वर्कआउट केलं आमच्या बॅचेसमध्ये आम्ही, मग आता उद्या मी त्यांच्याकडनं काय करून घेऊ शकते, तर त्यातले काही गोष्टी आहेत, त्यातल्या काही अशा प्रॅक्टिसेस त्या तुमच्यापर्यंत मी आज पोहोचवते. तर तुम्हीही अशा गोष्टी करू शकता. फक्त आहे की मिस करायचं नाही, म्हणजे सुट्टी घ्यायची नाही सारखी. ठीक आहे, आजारी पडलो का एमर्जन्सी काय आहे तर आज मी नाही केलंय ठीक आहे, पण उगाच कंटाळा आलाय बोर, म्हणजे आज नकोच नकोच असं करून जर तुम्ही कंटाळा कराल तर मग काहीच फायदा नाही, अजून तो त्रास वाढणार आणि सवय मोडत जाणार. त्याच्यासाठी सिंपल सिंपल काय करायचं आपल्याला, जेव्हा आपल्याला काहीच करायचं मन करत नाही तेव्हा उठायचं आणि या पोझिशनमध्ये जायचं. जस्ट 1 2 3 4 5, ॲटलिस्ट 40 40चे राऊंड तरी कंप्लीट करायचे. 1 पण स्किप करायचं नाही. 2 3 4 5. नेक्स्ट या पोझिशनमध्ये 1 2 3 4 5 6 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. नेक्स्ट या पोझिशनमध्ये पायामध्ये अंतर करायचं अँड 1 2 3. जर हाताला फॅट असेल तर हात ह्या पोझिशनमध्ये. 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. मी 20चे 20चे राऊंड घेते, तुम्ही हेच करा. 40चा पण राऊंड नका घेऊ, ठीक आहे, 20 20चाच घ्या. तर आता नेक्स्ट या पोझिशनमध्ये जायचं, हाताला वरती खेचायचं, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. Relax. तीन प्रॅक्टिस आरामात झाल्या आपल्या. आता याच्यानंतर आपण ही पोझिशन करायची वापस. या पोझिशनमध्ये जायचं, पायामध्ये अंतर करायचं आणि इथे ह्या पोझिशनमध्ये ट्विस्ट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. Next या पोझिशनमध्ये जायचं. ह्या झाल्या 4 ते 5 आपल्या प्रॅक्टिस. आता नेक्स्ट या पोझिशनमध्ये आल्याच्या नंतर इथे वापस हाताला पण वरती न्यायचं. 1, 2, 3, 4, 5, 6. हात असे तुम्ही ते लॉक करायचे. 7, 8, 9, 10. आता याच्यासोबत 10चा हा राऊंड घेतला मी, तर इथे ही एक पोझिशन करायची. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. बस, सिम्पल आहे. जर काहीच नाही करायचं आहे, आज एक्सरसाइज करायचा कंटाळा आलाय, तर ह्या प्रॅक्टिस करा. इझीमध्ये होणार आणि आपलं वजन कंट्रोलमध्ये पण राहणार, कॅलरीज पण बर्न होणार आणि आपण मिस केलं असंही वाटणार नाही. जर तुम्ही यूट्यूबला बघून डेली योगा करताय की एक्सरसाइज करताय ना, तर तुम्ही ते देखील गॅप घ्यायचा नाही. जास्त उगाच आळस आला म्हणून गॅप घ्यायचा नाही. तर ह्या प्रॅक्टिस तुम्ही कंटिन्युअसली करत राहायच्या. ज्या दिवशी कंटाळा आला त्या दिवशी सिम्पल सिम्पल, पण रिझल्ट छान भेटतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. कामाचा लाईक करायला विसरू नका आणि प्लीज चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. भेटू परत छानशा व्हिडिओमध्ये.